चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि आपला नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो व्हेरी गुड आफ्टरनून, नमस्कार, राम राम. सगळ्या विद्यार्थ्यांना ऑलरेडी कल्पना असेल, उद्या 16 जुलै आणि 18 जुलै, ओके, हे दोन दिवस तुमचे नवी मुंबई महानगरपालिकेचे जेई, ओके, या पदासाठी तुमचे जे 83 जागा या ठिकाणी आलेल्या होता यांच्या तुम्हाला आता परीक्षा 2 दिवसामध्ये द्यायच्या आहे. उद्याला पण पेपर आहे आणि काही मुलांचा पेपर 18ला पण आहेत. <coughs> अपेक्षा करतो सगळे विद्यार्थी पेपरचा चांगला अभ्यास त्यांचा ऑलरेडी झालेला असेल. ओके, आपल्याला काही MCQ, काही प्रॅक्टिस सेशन घेता आले नाही, त्यासाठी सगळ्या विद्यार्थ्यांची मी माफी मागतो, because मला सुद्धा बरं नाही आहेत. ओके, स्टील म्हटलं विद्यार्थ्यांना एक सेशन पेपरला जायच्या आधी कशा प्रकारे आपल्याला घेता येणार त्यासाठी मी आज ऑफिसला आलेलो होतो आणि म्हणून हे सेशन मी तुमच्यासाठी आता घेतोय. एक गोष्ट लक्षात ठेवा, पेपरचा आधी म्हणजे आता उद्या जर तुमचा पेपर आहे तर याच्या आधी जो आपण अभ्यास केलेला आहे, जे आपण मेहनत केलेली आहे, जे काही टेस्ट सिरीज आपण केली असेल, MCQ practice आपण केली असेल, कन्सेप्ट आपण वाचलेले असतील, ओके, हे जेवढं इम्पॉर्टंट आहे परीक्षेमध्ये सिलेक्शन घेण्यासाठी तेवढंच इम्पॉर्टंट आहे ते 120 मिनिटं ज्यामध्ये तुम्हाला हे सगळे एक्झाम द्यायचे आहे, बरोबर आहे. <coughs> आपण खूप अभ्यास केला पण हे 120 मिनिटंच आपल्याला स्वतःचे बनवता आले जर नाही तर मग तो अभ्यास काही कामाचा नाही. अभ्यास मात्र थोडा लिमिटेड असला पण ते 120 मिनिटं जर आपण चांगल्या प्रकारे विचार केले, ओके, थोडं जर आपण आपल्या बुद्धीला स्टेबल ठेवलं तर येस नक्की आपली पेपर निघण्याचे चान्सेस फार जास्त असतात. आता काही विद्यार्थ्यांनी याचे फॉर्म भरलेले नाहीत, का बरं नाही भरले? तर सगळ्यात इम्पॉर्टंट काय होतं याच्यामध्ये की सर जागा 83च आहेत. काय मुद्दा होता की सर जागा किती आहे? 83च जागा आहे. आतापर्यंत 500 जागा होत्या, 400 जागा होत्या, 300 जागा होत्या, 200 जागा होत्या. याचे फॉर्म मी ज्यावेळेस भरलेले होते PWD मध्ये सर चांगल्या जागा होत्या, ओके, त्याच्यानंतर WRD मध्ये सर चांगल्या जागा होत्या, जिल्हा परिषद मध्ये सर खूप मोठ्या जागा होत्या. त्यामध्ये जर माझं सिलेक्शन झाले नाही तर मग या 83 जागेमध्ये माझं सिलेक्शन होणारच नाही, त्याच्यामुळे मी असा फॉर्म भरणारच नाही जोपर्यंत 900 जागेंची जाहिरात येणार नाही, जोपर्यंत 2000 पदांची जाहिरात येणार नाही तोपर्यंत मी फॉर्म भरणार नाही. हा माइंडसेट आपल्या विद्यार्थ्यांचा असल्या कारणाने स्वतःला आपण इतकं कमी आखतो, स्वतःला आपण इतकं कमी समजतो, हे 83 जागेपैकी आपल्याला फक्त एक जागा पाहिजे असते. किती जागा पाहिजे आपल्याला स्वतःच्या सिलेक्शनसाठी? किती जागा पाहिजे? तर एक जागा पाहिजे. मग टोटल जागेंचा आपल्याला विचार का बरं येतो?
का बरं असं होतं? होऊ शकते या 83 जागेमधली एक जागा आपली असेल तर, कारण की अभ्यास तर आपल्याला सेमच करायचा होता, म्हणून काही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले नाही. भरपूर <coughs> नाही, भरपूर कमी फॉर्म आले, जास्त फॉर्मच नाही आहेत, भरपूर कमी फॉर्म या ठिकाणी आलेले आहे. ओके, म्हणून विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या. ओके, आता ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलाय यांनी तरी हा पेपर थोडा सिरियसली द्या. ओके, होऊ शकते बघा, जागा कमी आणि जागा जास्त याच्याबद्दल आपल्या सिलेक्शनचं काही घेणं देणं नसतं. जर आपला अभ्यास पक्का आहे ना तर 10 जरी जागा असेल तर 10तली पहिली जागा आपलीच असते, इतका कॉन्फिडन्स पाहिजे, तेव्हा कुठं काम जमतं. शेवटी जागा ठरवणार नाही तुम्ही सिलेक्शन होणार आहे तुमचं की नाही आहे, शेवटी ठरवणार आहे तुम्ही की तुम्ही किती चांगला अभ्यास केलाय, आणि ठरवणार आहे हे 120 मिनिटं. मग 120 मिनिटात काय काय आता आपल्याला करायचंय, ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आहेत तुम्ही आता थोडं लक्ष द्या. निगेटिव्ह मार्किंग वगैरे आहे की आपण थोड्या वेळात बघू. <coughs> सगळ्यात पहिले तर तुमच्या विद्यार्थ्यांना कल्पना असेल की ज्या कोणत्या आता 2025 मध्ये मेगा रिक्रुटमेंट येणार आहे याचा 12 जुलैला आपण एक स्कॉलरशिप टेस्ट कंडक्ट केलेली होती, बरोबर आहे. भरपूर विद्यार्थ्यांनी त्याचा चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी आपल्याला आलेला आहे. त्याचा रिझल्ट सुद्धा काल, ओके, काल म्हणजे 14 जुलैला याचा रिझल्ट सुद्धा पब्लिश झालेला आहे. ओके, सगळ्यांना टेक्स्ट मेसेज थ्रू ज्यांना ज्यांना स्कॉलरशिप आलेली आहे त्यांना टेक्स्ट मेसेज हे तुम्हाला किती टक्के स्कॉलरशिप भेटली, 100% स्कॉलरशिप भेटली, 75% भेटली, 50% भेटली, हे तुमच्या सगळ्यांना इंडिव्हिज्युअली या ठिकाणी आलेले आहे. 16 जुलै म्हणजे उद्यापासून या बॅचची सुरुवात होते आहे. अंतिम शस्त्र बॅचसाठी जी आपली ही स्कॉलरशिप होती 2025च्या सगळ्या एक्झाम त्या अंतिम शस्त्र बॅचमध्ये कव्हर केल्या जाणार आहेत. ओके, उद्यापासून बॅचची सुरुवात होत आहे. मग ज्याही विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप आलेली आहे त्यांनी आज सायंकाळी 5 पर्यंत आपली सीट कन्फर्म करायची आहे. 5 नंतर जर तुम्ही मग त्या स्कॉलरशिपसाठी ओके कॉल केला, इन्क्वायरी केली की तुम्हाला 50% स्कॉलरशिप होती, 75% होती, पण तुम्ही 5 पर्यंत जर ते सीट कन्फर्म केली नाही, त्या 5 नंतर बघ आज 15 जुलै सायंकाळी 5 नंतर तुमची स्कॉलरशिप कन्सिडर केल्या जाणार नाही. म्हणून <coughs> सगळ्या विद्यार्थ्यांना पुनश्च एकदा ओके विनंती करतो की जर तुम्हाला त्या स्कॉलरशिपमध्ये ऍडमिशन घ्यायची असेल ओके तर तुम्हाला 5 पर्यंत आपली सीट कन्फर्म करायची आहे. आणि कन्फर्म करण्यासाठी 8686349494 या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा 9156232315 या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. <coughs> आता लक्षात घ्या, एक्झाम डेट कधी आहे रे आपली, तर 16 जुलैला, म्हणजे उद्याला आपला पेपर आहे आणि एक आहे 18 जुलैला, 2 दिवस आपले पेपर आहे. ओके, आता 2 दिवसच्या मधात एक दिवसाची गॅप आहे, 17 जुलैला गॅप आहे, काही पोरांचा 16ला आहे, काही पोरांचा 18ला आहे. म्हणजे उद्या पण 3 शिफ्ट मध्ये पेपर होणार आणि 18 जुलैला पण 3 शिफ्ट मध्ये हा पेपर होणार, म्हणजे जवळपास नॉर्मलायझेशन या ठिकाणी होणारच, कारण की व्हेरिएशन आहे. ओके, पेपरमध्ये काय आहे, मल्टिपल शिफ्ट मध्ये व्हेरिएशन आहे, त्याच्यामुळे नॉर्मलायझेशन या ठिकाणी होणारच. आता कसं होणार ते आपल्याला तर आपण त्याचा अंदाज घेऊ शकत नाही जोपर्यंत पेपर होत नाही. उद्या आपल्याला माहितीच या ठिकाणी सगळं पडणार आहे. आता लक्षात द्या, हा, व्हेरी गुड. आता बघा टोटल आकडा पण आपल्याकडे आले 83 पदांसाठी. ओके, एक जवळपास 14,588 फॉर्म आलेले आहेत रे. ओके, नाही हे काही जास्त नाही आहेत, 14,588 रे. तिकडे आपल्याकडे PWD ला वगैरे 45-50 हजार फॉर्म येतात, 14,000 फॉर्म आहे, 14,500 83 पदांसाठी. ओके, आणि आपल्याला फक्त किती पाहिजे रे? आपल्याला फक्त एक सीट पाहिजे आणि आपले मार्क पाहिजे, संपला विषय. बाकीचं आपल्याला काही करायचं नाही. आता बघा सगळ्यात पहिले टोटल ड्युरेशन 120 मिनिटाचा पेपर आहे तुमचा. हे जनरल माहिती लक्षात ठेवजा. पेपर तुमचा 2 लँग्वेज मध्ये दिलेला आहे. पेपर किती लँग्वेज मध्ये तुमचा? 2. कोणते कोणते? एक मराठी आणि सेकंड इंग्लिश. 2 लँग्वेज मध्ये तुम्हाला पेपर असणार, मराठी लँग्वेज पण आणि इंग्लिश लँग्वेज मध्ये पण तुमचा पेपर असणार आहे. एकदा टायमर संपला की पेपर ऑटोमॅटिकली सबमिट होणार, नाही तर बस टाइम संपला मग माझा पेपर सबमिट झाला असेल का, तो ऑटोमॅटिकली तो सबमिट होऊन जाणार आहे. हे इन्स्ट्रक्शन तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसतातच. ओके, व्हाईट म्हणजे तुम्ही अजूनही प्रश्नापर्यंत गेलेले नाही, रेड म्हणजे काय असते तुम्हाला आन्सर तुम्ही त्याचं दिलेलं नाही, ग्रीन म्हणजे काय तुम्ही त्याचा आन्सर केलेला आहे. ओके, आणि ह्या जर असं तुम्हाला ऑप्शन दिसला, you are not answer the question but have mark question for the review, paper submit व्हायच्या आधी तुम्हाला हा प्रश्न ऑटोमॅटिकली ओपन होणार रिव्ह्यू साठी, बरोबर आहे. मग हे सगळं तुम्हाला जनरल इन्स्ट्रक्शन त्या ठिकाणी असतं. सगळ्यात इम्पॉर्टंट आहे आपला टायमर सेक्शन, लक्षात घ्या. <coughs> तुमचा जो पेपर आहे हा 4 सेक्शन मध्ये असणार. किती सेक्शन? 4. असं तुम्हाला दिसणार नाही की टेक्निकलचे 60 प्रश्न पहिले, मग रिझनिंगचे 10 प्रश्न वेगळे, मराठीचे 10, GSGK चे 10. ओके, तर हे असं तुम्हाला दिसणार नाही. तुम्हाला कंबाईन सेक्शन असणार आहे. कंबाईन म्हणजे काय? ग्रुप ए. सगळ्यात पहिले तुमचा सेक्शन कोणता ओपन होणार? तर ग्रुप ए. या ग्रुप ए सेक्शन मध्ये तुम्हाला टोटल 25 प्रश्न असणार. या 25 प्रश्नामध्ये टेक्निकलचे पण प्रश्न राहतील, मराठीचे पण, इंग्लिशचे पण, रिझनिंगचे पण, GSGK चे पण, असे पाचही सेक्शनचे प्रश्न याच्यात मिक्स राहणार, बरोबर आहे. आपल्याला टेक्निकल किती मार्क आलाय? तर 60 मार्क आलाय आणि नॉन टेक्निकल 40 मार्क आलाय, असा आपला सेक्शन आहे. त्या 25 प्रश्नामध्ये ग्रुप ए मध्ये जे 25 प्रश्न आहे याच्यामध्ये सगळं मिक्स राहतील आणि हे 25 प्रश्न तुम्हाला पहिल्या 30 मिनिटात सॉल्व्ह करायचे. <coughs> किती मिनिटात? 30 मिनिटात. म्हणजे 25 प्रश्न किती मार्क? 50 मार्काचा पहिला सेक्शन आहे. आणि तुम्हाला स्वतःहून हे चूज करता येणार नाही की नाही बाबा पहिले मी ग्रुप सी देतो मग ग्रुप डी देतो. नो, ग्रुप ए सुरू होणार, 30 मिनिटं ग्रुप ए सुरू राहणार. ओके, तुमचा 25 मिनिटात जरी पेपर सेक्शन संपला पहिला, 30 मिनिटात आहे ना पहिला सेक्शन, तर 25 मिनिटात संपला तरी तुम्हाला 5 मिनिटं वेट करावाच लागणार. 30 मिनिटानंतर तो सेक्शन ऑटोमॅटिकली सबमिट होणार, मग तुम्ही जाणार ग्रुप बी कडे. परत ग्रुप बी मध्ये 25 प्रश्न, ओके, परत 30 मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे आणि परत 50 मार्क. असे सगळे सेम तुमचे चारही सेक्शन 25 प्रश्नांचे प्रत्येक सेशनला 30 मिनिटं वेळ आणि प्रत्येक सेशन हा 50 मार्काचा, असे टोटल 120 मिनिटं आणि 200 मार्कांचा तुमचा पेपर असणार आहे. 100 प्रश्न, 120 मिनिटं आणि 200 मार्क. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, या ठिकाणी तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग दिलेली नाही. ओके, NMMC पेपरला, नवी मुंबई महानगरपालिकेचा जो तुमचा उद्याचा पेपर आहे याला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, लक्षात घ्या. ओके, म्हणजे तुमचा या ठिकाणी मॅक्सिमम अटेम्प्ट असला पाहिजे, कारण की जागा 83 आहे, कट ऑफ थोडासा वाढणारच, नक्की कट ऑफ थोडासा वाढणारच, आणि त्यात निगेटिव्ह मार्किंग पण नाही, नक्की तो आता खूप जास्त वाढणार. ओके, म्हणजे तुम्हाला मॅक्सिमम पूर्ण क्वेश्चन जवळपास हे अटेम्प्ट करायचे आहेत, लक्षात घ्या. हा, <coughs> तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे की तुम्हाला किती दोन लँग्वेज मध्ये पेपर आहे तुमचा, इंग्लिश आणि मराठी, बरोबर आहे. प्रत्येक क्वेश्चनला तुम्हाला 4 ऑप्शन या ठिकाणी राहणार आहे, जे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट आहे तेवढंच सांगतोय एकदा. ओके, काय म्हणते, पहिली गोष्ट तर एकाच प्रश्नावर जास्त टाइम वेस्ट करू नका म्हणते. Do not spend much more time on a single question. जेवढा तुम्हाला वाटतंय की आपल्याला हा प्रश्न येतोय तर पटकन सॉल्व्ह करा. ओके, एकदा तो सेक्शन सबमिट झाला की तुम्हाला रिओपन करता येणार नाही. नाहीतर तुम्ही म्हणता ग्रुप ए, तर ग्रुप ए जो तुमचा पेपर आहे ना 25 प्रश्न, हे <coughs> 25 प्रश्न तिथेच सॉल्व्ह करायचे. नाहीतर सर मी हा प्रश्न नंतर बघील बा, नो, नंतर नाही, तेव्हा सेक्शन क्लोज झाला तर क्लोज झाला. 30 मिनिटं तुम्ही त्याच्यावर इन्व्हेस्ट केले ना, 30 मिनिटांनंतर तो रिओपन होऊ शकणार नाही, म्हणून तेव्हाच तेव्हाच करायचा पूर्ण. म्हणजे 30 मिनिटात प्रत्येक सेक्शनचे 25 प्रश्न सॉल्व्ह झालेच पाहिजे. मग पहिल्या 25 जे पहिला ग्रुप ए होता त्याचे 25 प्रश्न, ते 25 प्रश्न आपण 20 मिनिटात सॉल्व्ह केले, राहिले 10 मिनिटं. तर त्याच्यातला जर एखादा प्रश्न आपल्याला वाटत असेल की आम्हाला परत बघायचा आहे बा, तर तेव्हा बघू शकता. पण सेक्शन सबमिट झाला 30 मिनिटानंतर तर मग त्याला परत रिओपन करता येणार नाही. <coughs> ज्या लँग्वेजमध्ये तुम्हाला पेपर द्यायचा ती लँग्वेज तुम्हाला स्वतःहून तिथे सिलेक्ट करायची आहे. ओके, स्वतःहून तुम्हाला सिलेक्ट करायची आहे, मराठी की इंग्लिश, दोन्ही लँग्वेजमध्ये तुमचा हा पेपर असणार आहे. Negative marking, there will be no negative marking for wrong attempt answer. Okay, तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी दिलेली राहणार नाही. Group A, group B, group C and group D, each group is allotted a equal time of 30 minutes. Group submit button will be enabled only after this stipulated time. म्हणजे तो सेक्शन जर तुम्हाला सबमिट करायचा आहे तर सबमिट the section हे 30 मिनिटानंतरच ओपन होणार, त्याच्या आधी ओपन होणार नाही. तुम्हाला बसून राहावं लागेल, पण 30 मिनिटाचे तुम्ही दुसऱ्या सेक्शनवर जाऊ शकणार <coughs> नाही. बरोबर आहे, चालते. वॅकन्सी कमी आहेत म्हणून हार मानू नये, सगळ्यात इम्पॉर्टंट मी आता सांगतो. 83 जागा आहे बा, टाइमपास म्हणून जातो, टाइमपास म्हणून काहीतरी पेपर देऊन येतो, अजिबात नाही, अजिबात नाही. जर तुमचा अभ्यास चांगला असेल, तुमची मेहनत चांगली असेल, तुमचं डेडिकेशन चांगलं आहे, धैर्य, जिद्द, चिकाटी यांनी तुम्ही अभ्यास केलेला आहे, बरोबर आहे, तर 83 जागा असो का 3 जागा असो, आपलं सिलेक्शन त्यात पक्का आहे. असे कितीतरी एक्झाम्पल आहेत, ओके, की ज्याच्यामध्ये एक्झाम मध्ये, रिक्रुटमेंटमध्ये, मध्ये जागा कमी असतात, तरी ज्या पोराची आवड आहे, तरी ज्या पोराची कन्सिस्टन्सी आहे अभ्यास करण्यामध्ये, त्याच्या चिकाटी आहे की नाही मला सिलेक्शन 2025 मध्ये घ्यायचं आहे, 3 जागा असो, 10 असो, 15 असो, 20 असो का 500 असो का 5000 असो, त्याचं सिलेक्शन पक्का आहे. असा विचार करून आपल्याला हा पेपर द्यायचा आहे. नाही तर 83 जागा होत्या आणि आपण गेलो सेंटरवरती. ओके, ते म्हणते ना एक्झाम प्रेशर कसं हँडल करायचं. 83 जागा आणि सेंटरवरती पोहोचलो आणि सेंटरवरती दिसलं बापरे 2000 पोरं फॉर एक्झाम्पल. मग सर माझं तर पक्कच नाही, आपलं तर सिलेक्शन पक्कच नाही का? कारण की सर ते 1999 पोरं आहे ना, हे माझ्यापेक्षा हुशार आहे. कोणी सांगितलं हुशार आहेत? तुम्ही घेतला त्यांचा इंटरव्ह्यू, तुम्ही बघितलाय त्यांचा अभ्यास? नाही. नाही मग काही पोरं आपल्या सेंटरवरती गेल्यानंतर आपल्याला दिसतं, काही पोरं तेव्हाही अभ्यास करत राहते आणि आपण असं बसलो राहतो. मग आपल्याला असं वाटतं हे तर आताही अभ्यास करून आले. अरे ते आताही अभ्यास यासाठी करून आले कारण की मे बी त्यांना आतापर्यंत अभ्यासच केला नसेल, किंवा मे बी त्याला रिकॉलच होऊन राहिलं नसेल, आठवूनच नसून राहिलं, म्हणून तो 10 वेळा पुस्तक उघडून राहिला असेल. तर हे सगळे काही फॅक्टर्स असतात. म्हणून सेंटरवरती गेल्यानंतर, ओके, सेंटरवरती तर सगळ्यात पहिले पावसाचे दिवस सुरू आहे, ओके, नाही तर मग तुम्ही पोचता लेट, क्लोजिंग टाइमच्या लेट जर पोचले मग सर आम्हाला येऊ दिलं नाही, ओके, म्हणून त्याच्या आधी 2 तासा पहिलेच जाऊन बसा, 3 तासा पहिलेच जाऊन बसा. इकडं घरी बसण्यापेक्षा तिकडे बसलेलं कधी बेटर आहे. पण टेन्शन घ्यायचं नाही का किती पोरं आपल्या समोर पेपर देऊन राहिले आहे त्याचं, बरोबर आहे. कारण की हे सगळे पोरं नेहमीच पेपर देत असतात, आपणही नेहमीच पेपर देत असतो. सिलेक्शन ठरवते आपला अभ्यास, क्वांटिटी नाही सांगत की एवढे पोरं आले होते बा म्हणजे आपलं सिलेक्शन होणारच नाही, अजिबात नाही. पोरं तर येणारच आहे, फॉर्म तर भरणारच आहे. सिलेक्शन किती लोक घेतात? जे अभ्यास करतात इमानदारीने, बरोबर आहे. म्हणून हे क्वांटिटीवरून कधी डिसाईड करता नका जागा किती आणि किती पोट्टाने पेपर दिला. तुमचा अभ्यास चांगला असेल 120 मिनिटं स्वतःला द्या, बिलकुल त्या सेक्शनमध्ये चांगला पेपर सोडवा. 30 मिनिटाचा पहिला सेक्शन आहे, 25 प्रश्न, आपल्याला फक्त त्या 25 प्रश्नाचा विचार करायचा आहे, फक्त त्या 25 प्रश्नाचा. पुढचा सेक्शन कसा राहील याचा विचार त्या 30 मिनिटात नाही करायचा, त्याचा विचार त्याच वेळेमध्ये, बरोबर आहे. नाही तर पहिला सेक्शन सोडून राहिले, हा सेक्शन थोडा सोपी आहे बा, आता दुसऱ्या सेक्शन असाच निघाला पाहिजे, तो तसाच निघन, तो त्याच्या मिनिटात आपण विचार करू. ओके, डायव्हर्ट करजा नका डोक्याले. 30 मिनिटात ते 25 प्रश्नच पाहायचे, दिले ना 30 मिनिटं, फक्त तिथं आपला पेपर 25 मिनिटात संपला का फुटाने खान का तिथं शेवटच्या 5 मिनिटात नाही का आजूबाजूले पान लोकली दाखवायचं आहे तुम्हाला का नाही, पा माया 25 प्रश्न तर मी या 20 मिनिटातच केले, आता मी तुम्हाला पाहतो. अवॉर्ड देणार आहे का तुम्हाला ते? अजिबात नाही. म्हणून 30 मिनिटं ही युटिलाइज करजा, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे हे डोक्यात ठेवजा. पूर्ण अटेम्प्ट झालाच पाहिजे, 120 ही प्रश्न आपले सॉल्व्ह झालेच पाहिजे.
ओके, तर अशा प्रकारे सगळ्या गोष्टींचा विचार करूनच पेपर द्यायचा, एकदम रिलॅक्स राहायचं पेपर द्यायच्या वेळेस, जास्त काही विचार करायचा नाही, बरोबर आहे. आता मी काही अभ्यासाचं बोलणार नाही, कारण की शेवटच्या टाइममध्ये अभ्यास करणं हे तरी मला तरी नाही पटत बा. ओके, म्हणजे मी तर आजपर्यंत कधी केलेला नव्हता. शेवटच्या टाइममध्ये फक्त मेंटली स्वतःला कसं स्ट्रॉंग ठेवता येईल ना त्याचा विचार करा. काही पॉझिटिव्ह वाईब्स, काही पॉझिटिव्ह गोष्टी की नाही सिलेक्शन तर होणारच आहे आपलं, बरोबर आहे. मेहनत तर आपण केलीच आहे. जर खरंच तुम्ही मेहनत केली असेल तर तुम्ही मेंटली पॉझिटिव्हच राहणार, पण जर तुम्ही मेहनत केली नसेल तर तुमचं मेंटॅलिटी पण थोडीशी अपडाऊन अपडाऊन होत राहणार. कधी वाटणार की नाही करू शकतो, कधी वाटणार की नाही काहीच करू शकत नाही, है ना. तर हे सगळं डिपेंड करतं की आपण किती मेहनत केलेली आहे, आपल्या याच्यावरती ते डिपेंड करतं. ओके, <coughs> BMC जे रिझल्ट लागेलच. ओके, जे लागायचं ते लागणारच आहे, बरोबर आहे. आता हे असलं असतं आपल्याकडे, हे कधी लागणार सर, हे कधी येणार सर, हे कधी, हे तर झालं सर, आता याचं काय पुढचं सांगा. अरे जे तुमच्या कंट्रोलमध्ये आहे तुम्ही त्या गोष्टीचा विचार करा, त्या गोष्टीवर मेहनत करा. आता जे रिझल्ट कधी लागते हे एक तारीख, त्याची एक तारीख कोणी सांगू शकते का? जे रिझल्ट लावणारे आहेत हे सांगू शकते बा, बरोबर आहे ना. मग आपण याला त्याला विचारतो सर जे रिझल्ट कधी लागेल, अरे कोण तुम्हाला तारीख सांगू शकते? WRD जाहिरात कधी, कोण तुम्हाला तारीख सांगू शकते? कोणी सांगू शकते एक्झॅक्ट तारीख? मग तरी आपण हेच प्रश्न वारंवार विचारतो, बरोबर आहे. आपल्या हातात आहे आपला अभ्यास करणे, आपण आपला अभ्यास करायचा, येणाऱ्या गोष्टी येणारच आहे, WRD जाहिरात येणारच आहे, जेव्हा येईल ना मग तेव्हा आपली तयारी पाहिजे परीक्षा द्यायची, तेव्हा आपली तयारी पाहिजे आपलं सिलेक्शन घ्यायची. BMC जे रिझल्ट लागणारच आहे, तयारी पाहिजे त्या सिलेक्शन लिस्टमध्ये आपलं नाव असन का ते पाहायची. जे आपल्या कंट्रोलमध्ये आहे ना आपण त्या गोष्टींवरती काम केलं तर कधी बेटर राहील, मी आताही सांगतो. रिझल्ट लावणे हे तुमच्याही हातात नाही, माझ्याही हातात नाही. WRD जाहिरात कोणत्या तारखेला येणार आहे हे तुम्ही नाही सांगू शकत, मी नाही सांगू शकत ना कोणताही मोठा ज्ञानी बी नाही सांगू शकत. जे जाहिरात काढणार आहे ते सांगू शकते. एक्झॅक्ट तारीख म्हणतोय मी, 2025 मध्ये तर येणार आहे एवढं तर पक्का आहे. मग जब आने वाला है तो मेहनत करो ना यार, काय को बीच में कब आएगा आणि कैसे आएगा आणि किसको लेके आएगा उसका काय को विचार कर रहे, बरोबर आहे. तर अशा प्रकारे आपलं हे आजचं सेशन होतं. The infinity अकॅडमीच्या परिवारातर्फे सगळ्या विद्यार्थ्यांना ओके खूप खूप शुभेच्छा. मला सगळ्यांना माहिती आहे की सगळे जे विद्यार्थी पेपर देणार आहे चांगल्या प्रकारे पेपर देतील आणि नक्की 83 जागेमध्ये आपली एक जागा ते त्यांची घेणार म्हणजे घेणार असं मी तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो. ओके, त्यानंतर आताच मी तुम्हाला सांगितलं की स्कॉलरशिप टेस्ट 5 वाजताच्या आत ज्यांना स्कॉलरशिप झालेली आहे त्यांना 5 वर्षाच्या आत, 5 वर्षाच्या नाही सॉरी, खोकला सर्दीमुळे मी का बोलून राहिलो मला बी समजून नाही राहिलं. ओके, 5 वाजताच्या आत तुम्हाला तुमच्या स्कॉलरशिपला काय करायचं आहे, क्लेम करायचं आहे. 5 नंतर जर तुम्ही त्याची इन्क्वायरी करणार तर तुम्हाला स्कॉलरशिपसाठी कन्सिडर केला जाणार नाही. <coughs> तर ज्याही विद्यार्थ्यांना ही आपली अंतिम शस्त्र batch for all the exam ध्येय 2025 मध्ये सिलेक्शनचं असणार, ती ही एक मात्र बॅच तुम्हाला सिलेक्शन देऊ शकते 2025 मध्ये.
ज्याची सुरुवात उद्या होते आहे. ओके, 16 जुलैला उद्यापासून याचं पहिलं लेक्चर मी या बॅचचं उद्या घेणार आहे. तर याच बॅचसाठी हे स्कॉलरशिप आहे, म्हणून जास्त वेळ नका करू. 5 वाजताच्या पटकन आपली स्कॉलरशिपला क्लेम करा, ऍडमिशन कन्फर्म करा, सीट कन्फर्म करा. भेटू आपण उद्याला आपल्या अंतिम सत्र बॅचच्या सगळ्यात सुरुवातीच्या लेक्चरला, जेणेकरून 2025 मध्ये सिलेक्शनचं पहिलं पाऊल आपण आपलं समोर टाकणार. जर तुम्हाला याची काही इन्क्वायरी करायची असेल तर 8686349494 या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आणखी काही अडचण असेल तर हे 3 नंबर तुमच्याकडे आहे, 3 पैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. ओके, सो परत तुमच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि ज्या विद्यार्थ्यांनी हे फॉर्म भरले नाहीत नवी मुंबई महानगरपालिकेचे, ओके, पुढे जर अशा जाहिराती आल्या ज्याच्यामध्ये जागा कमी आहे तरी नक्की फॉर्म भरत चला. जागा ठरवणार नाही तुम्ही सिलेक्ट होणार आहे की नाही, ठरवणार तुम्ही आहे. मग तुम्ही तेवढे कॅपेबल बना की जागा किती असल्या तरी तुमचं सिलेक्शन झालं पाहिजे, बरोबर आहे. आणि पुढे तुमचे सिडकोचे पेपर आहे, तुमचे MIDC चे पेपर आहे आणि यस नवीन नवीन जाहिराती तर 2025 मध्येच येणार आहे. मग आपलं ध्येय पाहिजे एक सिलेक्शनचं 2025 मध्ये आपलं टार्गेट असलं पाहिजे. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.